नमस्कार मंडळी, सांगायचा विषय एवढाच आहे की आपल्या शेतकऱ्यांना कुठं पण जाऊ द्या किंवा कुठं पण जाऊ द्या, त्याच्यामध्ये होतं काय, आळस जर आला ना माणसाला तर कामच होत नाही बघा. कामाच्या अनुसार <clears throat> कुठं काम कुठं कोणच्या जर रोजानं दिला तिकून तापा मारते, अरे असं कर तुला काम होत नाही का रे, अरे असं होत नाही तसं होत नाही, अरे तुझे हातपाय चालत नाही का रे, असं काय करतो रे, हेच असे बोलणे खावं लागतील. मग याच्यामधून आपण वाचायला हवं शेतकरी बांधवांनो, तुम्ही वाचलं पाहिजे, याच्यामधून तुम्हाला काहीतरी गुण भेटले पाहिजे. म्हणजे त्याच्यामुळेच आजचा व्हिडिओ आहे. म्हणजे तुम्ही म्हणलं पाहिजे हे कसं काय, आता कसं काय बाबा, असं कसं होऊ लागलं, तर त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ आहे. म्हणजे मित्रांनो तुमचा आळस जाणार आजचा व्हिडिओ आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी बघत आहात Royal shetkari. तर शेतकरी बांधवांनो, तुमचा आळस 100% जाणार. म्हणजे सकाळच्या पारी उठायचं आणि तराटून झोपायचं हे आपल्याला जमणार नाही. तर तुम्हाला तुमचा जर आळस घालायचा असेल तर तुम्हाला ते काम करणंच लागेल, तुमचा आळस जाईल. म्हणजे कामात न मन लागणे, शेतात न मन लागणे, म्हणजे शेतामध्ये गेल्यानंतर काही बी काम सांगितलं मन लागत नाही. मग याच्यामध्ये तुम्हाला कॉन्फिडन्स होतो, मग अंग दुखू लागलं, असं होऊ लागलं, अमुक ढमुक टमुक. तर हे होतं कशामुळं, तुम्ही कशामुळं होऊ लागलं, हे आजचा व्हिडिओ आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होत असताना तुमचे कारणामुळे असले पाहिजे. याच्यामध्ये तुम्हाला काय म्हणते, तुमच्यामध्ये <clears throat> जे पोषक शक्ती असते ते जमली पाहिजे. म्हणजे तुमच्यामध्ये काही पोषक असलं पाहिजे, पोषक म्हणजे काही शक्ती असली पाहिजे. शक्ती असल्यानंतर तुमच्यामध्ये काही इफेक्ट म्हणजे चांगले चांगले शक्ती असले तुमचे 100% गुण होतात. म्हणजे शेतकरी बांधवांनो, तुमच्यामध्ये काही शरीरामध्ये इफेक्ट खेमणे जर कमी पडले, म्हणजे आपलं कसं असतं, आता शेत आहे, शेताला जर खत जर कमी पडलं तर ते थोडं पिवळं दिसेल. तसं आपल्या पोषण जर शेत याच्यामध्ये शरीरामध्ये कमी पडले तर आपल्याला काम करायला होत नाही, आळस होत नाही. तर त्याच्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की मित्रांनो, सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्याच्या नंतर एक गिलास भरून दूध घ्यायचं आहे आणि 2 खारका घ्यायचा आहे बघा. तर 100% आळस चालला जातो. आणि वेट वाटलंच तर तुम्ही यूट्यूबवर बघू शकता की आळस कसं घालवायचा. तर मी करून पाहतो, मला करता आळस येत नाही आणि माणसाचं शरीर बी फिट राहतं आणि माणूस बी फिट राहतो. तुम्ही एकदा हे करून बघा आणि तुमचा जेवढा आळस आहे तो घालून बघा, 100% आळस जाणार आणि 100% गॅरंटी घेतो. तर शेतकरी बांधवांना असा आळस घालवा की तुमच्या शरीरामधील जे याम आहे आणि सकाळच्या वारी लवकर उठून जर पळालं आणि याम जर केला तेव्हासुद्धा आळस पाहतो. आणि सकाळच्या लवकर उठून एक ग्लास दूध पिऊन आणि 2 खारका जर खाल्ल्या तर 100% गुण होतो. तर जय हिंद, जय महाराष्ट्र शेतकरी बांधवांनो, एवढंच सांगणं.